राम राम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टींचा आजचा 111वा भाग आणि गेल्या भागापासून आपण विकासाच्या निकषांचं बदलतं स्वरूप असा विषय घेतलेला आहे. आजच्या चलचित्र अंशाचा विषय आहे पिण्याचं पाणी. गावाचा विकास करणारे जे घटक आहेत त्यात पिण्याचं पाणी हा एक महत्त्वाचा घटक आहे. आज परिस्थिती काय हो महाराष्ट्रात? सगळ्या गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची गरज पूर्ण झालेली आहे का? मूलभूत गरज आहे. नुकताच आम्ही काही जिल्ह्यांमधनं माहिती गोळा केली, पण अजूनही बऱ्याच ठिकाणी पिण्याच्या पाण्याची गरज काही पूर्ण झालेली आहे असं दिसत नाही आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बऱ्याच गावांमध्ये आजही शिल्लक आहे असं दिसतंय. आता हा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न म्हणजे नेमकं काय आहे तेही आपल्याला समजून घेतलं पाहिजे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे म्हणजे काय आहे, तर पिण्याचं पाणी पुरेसं मिळत नाही. पुरेसं मिळत नाही म्हणजे किती मिळालं पाहिजे? तर अगदी सरकारी नॉर्मप्रमाणे बघितलं तरीसुद्धा दर माणशी दर दिवशी 55 लिटर पाणी हे आपल्याला प्रत्येकाला मिळालं पाहिजे. आज अनेक गावांमध्ये परिस्थिती अशी आहे की असं पाणी वर्षभर देता येत नाही. प्रामुख्यानं उन्हाळ्याच्या काळामध्ये पाणी कमी पडतं. काही ठिकाणी तर वर्षातले 6 महिने झाल्यानंतरच पाणी कमी पडायला सुरुवात होते. आणि पाणी कमी पडणं हा पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाचं एक रूप आहे. मग त्याचे ते कसं, त्याची लक्षणं काय आहेत? तर अनेक गावांमध्ये 4 दिवसातनं एकदा पाणी येतं, 6 दिवसातनं एकदा पाणी येतं, 15 दिवसातनं एकदा पाणी येतं, अशी सुद्धा बिकट परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. मग या पिण्याच्या पाण्यावरती उत्तर शोधायला म्हणून आपल्याकडे पूर्वापार चालत आलेली जी पद्धत आहे ती अशी आहे की आपण एक 1.5 पुरुष 2 पुरुष खोलीची विहीर खणतो. आता या विहिरीमध्ये भूगर्भात जे साठलेलं पाणी आहे ते भूगर्भातलं साठलेलं पाणी आपण पिण्याच्या पाण्याकरता म्हणून वापरतो. पण गोष्ट अशी झाली की काळाच्या ओघामध्ये या भूगर्भातली पाण्याची पातळी घसरत घसरत गेली. मग साधारणपणे मला असं आठवतंय की 75-76, 1975-76 या वर्षांमध्ये borewell चं एक मोठं अभियान बऱ्याच ठिकाणी सुरू करण्यात आलं की अरे 2 पुरुष खोलीवरती पाणी मिळत नाहीये, मग काय करा, अजून खोल जा, borewell खणा. borewell चं आणखीन एक वैशिष्ट्य असं होतं की एका दिवसात ती खणली जायची, विहिरीच्या तुलनेत कमी खर्च असायचा आणि पटकन पाणी त्याच दिवशी उपलब्ध झालं, वरती पंप बसवला, काम झालं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. असं ते साधं कॅल्क्युलेशन लोकांनाही ते आकर्षक वाटलं.
काळ जसा गेला तसं लक्षात आलं की अरेच्या, ह्या borewell मधनं होतंय असं की जे आजापणज्यांनी साठवलेलं पाणी आहे, जमिनीत खोल मुरवलेलं पाणी त्यांच्या काळापासून, ते आम्ही उपसून टाकतोय. विहिरीच्या आपल्या जमिनीच्या पोटात पाण्याची पातळी कमी का झाली त्याच्यावरती आपण मागे एकदा चर्चा केलेली होती. पण ज्याला हे आजापणज्यांनी साठवलेलं जमिनीच्या खोलातलं पाणी जेव्हा आम्ही उपसायला लागलो, ज्याला आपण जलधर म्हणतो, ॲक्विफर असं ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात, तर त्यांना तरी प्रश्न सुटला का? नाही. कालांतराने तेही पाणी संपायला लागलं. 200 फूट खोल जा, 250 फूट खोल जा, 300 फूट खोल जा, पाण्याचा टिपूच नाही. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जसा आहे तसाच. मग याच्यावरती आणखीन विचार झाले आणि नुसतं विहिरी खणा आणि पिण्याचं पाणी पुरवा, बोर द्या आणि पिण्याचं पाणी पुरवा, तर भूगर्भातल्या पाण्यावर तहान भागत नाही म्हणल्यानंतर आम्ही भूपृष्ठावरच्या पाण्याचा विचार केला. जिथे कुठे पाण्याचा मुबलक साठा आहे तिथून ते पाणी आणा आणि ज्याला प्रादेशिक पाणी योजना म्हणतात तशी पाणी योजना तयार करा. तेही करून झालं तरीही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न काही सगळीकडे आम्हाला सोडवता आज मितीला आलेला नाहीये. भूपृष्ठावरचं पाणी झाल्यानंतर आता तर काय तंत्रज्ञानाची प्रगती अशी झाली आहे की हवेतनं सुद्धा म्हणे पाणी काढता येतं, समुद्रातलं पाणी शुद्ध करता येतं. पण हे सगळे प्रयोगावस्थेतलं आहे. अजूनही त्याच्यावरती म्हणजे ते परवडेल अशा पद्धतीनं ही तंत्र अजून विकसित झाली आहेत असं वाटत नाहीये. हा निसर्गतः जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे त्यातली नैसर्गिक बाजू झाली. दुसरं, जिथे पाण्याचा सुकाळ आहे, पाणी मुबलक आहे, तिथे तरी पाणी योजना व्यवस्थित चालतात का? पाणी पुरवठा व्यवस्थित आहे का? तिथेही अडचणी आहेत, त्या मानवनिर्मित आहेत. त्या अडचणी काय आहेत? आमच्या ते असं म्हटलेलं आहे ना संतांनी की उदक चालवावे युक्ती, ती युक्ती आमच्याकडे नाही आहे हो. आम्ही पाणीपट्टी भरत नाही, पाणीपट्टीची वसुलीची टक्केवारी कमी असते. मग जी काही पाणी पुरवठ्याची व्यवस्था आहे तिची दुरुस्ती देखभाल होत नाही आणि मग ज्याची दुरुस्ती देखभाल नाही ते कधीतरी मोडकळीला येतं. हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की त्या प्रादेशिक योजना ज्या असतात त्यांचे मेंटेनन्सचे खर्च जास्ती असतात, पाणीपट्टीची वसुली नाही, खर्च जास्ती. आणखीन आमच्या काही पाण्याबद्दलच्या सवयी आहेत. पाण्याच्या तोट्या अनेक गावांमध्ये अनेक ठिकाणी आपल्याला दिसत नाहीत, त्या गेलेल्या असतात, मोडलेल्या असतात. त्यामुळे पाणी पुरवठ्याची जी वेळ असते त्या वेळेमध्ये पाणी आपलं तिथनं गळत असतं, पाण्याची नासाडी होत असते. पाण्याची किंमत आम्हाला अजून खूप कळली पाहिजे असं मला वाटतं. आणखीन काय पाण्याचा प्रश्न आहे? पाण्याचा प्रश्न असाही आहे की पाणी प्रदूषित असतं काही ठिकाणी किंवा आम्ही त्याला प्रदूषित करतो.
आता तर काय, गव्हर्नमेंटनी प्रत्येक ग्रामपंचायतीला जवळपास काही किट्स दिलेली आहेत की जिथं त्या ग्रामपंचायतींनी पाण्याची गुणवत्ता तपासायची आहे, जैविक आणि रासायनिक असे काही घटक पाण्याला प्रदूषित करतायत का हे वरचेवर तपासायचं आहे. आणि पाण्यामुळे जे काही आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात प्रदूषित पाण्यामुळे, त्याच्यावरती पायबंद त्याला घालायचा, याकरता या सगळ्या व्यवस्था यायला लागल्यात. म्हणजे पिण्याचं पाणी आपल्याला, आपण काही ठिकाणी आणखीन असंही पाहिलं असेल की RO यंत्र बसवलेली आहेत काही ग्रामपंचायतींनी. अगदी चांगला प्रयोग आहे तो प्राप्त परिस्थितीमध्ये, आणि त्यातनं पाणीपट्टीची वसुलीसुद्धा अगदी खात्रीलायक होईल असा तो प्रयोग आहे. ROची यंत्र आली आहेत. त्यामुळे तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे वेगवेगळे उपाययोजना आम्ही करू शकतोय पिण्याच्या पाण्याबद्दल. पण तो प्रश्न जो आहे, तर पिण्याचं पाणी पुरवणं म्हणजे फक्त विहिरी खोदणं किंवा बोर्स खोदणं असा तो निकष न राहता त्याला किती उपांग चिकटली बघा बरं का. पिण्याच्या पाण्याचा जर प्रश्न सोडवायचा असेल तर तुम्हाला विहीर खणली पाहिजे. विहीर खणली, borewell खणली, तिच्यावर आधारित पाणी पुरवठा योजना झाली तर या विहिरी borewell चं पाणी वर्षभर टिकावं म्हणून ह्या स्रोतांचं बळकटीकरण करण्याची उपाययोजना सुद्धा आम्हाला केली पाहिजे. पाणी पुरवठा योजना तयार झाली, त्या स्रोतांचं बळकटीकरण केलं, वर्षभर पाण्याची निश्चिंती झाली की मग आम्हाला ती पाणी पुरवठा योजना व्यवस्थित चालेल हे बघायला पाहिजे. त्याची देखभाल दुरुस्ती वेळेवर होईल हे बघायला पाहिजे. बरं, समजा असं झालं की देखभाल दुरुस्तीसुद्धा वेळेवर झाली तर पाणी प्रदूषित येत नाही ना हेही बघायला पाहिजे. आमच्याकडे असाही एक गैरसमज आहे की नळाच्या तोटीतनं आलेलं पाणी हे शुद्धच पाणी असतं. या गैरसमजावरही उत्तरं शोधली पाहिजेत. ज्या काही प्रयोगशाळा आहेत जागोजागी तालुक्याच्या ठिकाणी, त्या प्रयोगशाळांच्या साहाय्यानं किंवा सरकारने जे किट्स दिलेले आहेत त्या किट्सचा वापर करून आपलं पाणी, आपल्या पोटात जाणारं पाणी हे शुद्ध आहे की नाही, बरं पाणी अशुद्ध करणाऱ्या आमच्या काही सवयी आहेत का, त्या सवयींवरही आम्हाला उत्तरं शोधली पाहिजेत. पाणी उंचावर ठेवलं पाहिजे, झाकून ठेवलं पाहिजे. म्हणजे एका पिण्याच्या पाण्यापोटी किती त्या निकषांमध्ये भर पडत गेलेली आहे काळाच्या ओघात, हे आपल्या आता लक्षात आलं असेल. यावर एकच गोष्ट सांगतो की राजस्थान हे वाळवंट होतं, परंतु स्वातंत्र्यापूर्वी त्या समाजाची अशी एक व्यवस्था होती की पाण्याचा प्रश्न त्यांनी वाळवंट असताना सुद्धा सोडवला होता. म्हणजे हा प्रश्न सरकारच्या पेक्षा समाजाचा अधिक आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. विचार करा. ही मांडणी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.